जर रोडवर एवढे ट्रॅफिक आहे, विचार करा अंदर किती ट्रॅफिक राहील. आम्हाला माहित झालं का इकडे महाप्रसाद भेटून राहिला, तर आम्ही तिकडे चाललो फक्त खबर घ्यायसाठी. खाणे नाही खाणे मग समोरची गोष्ट आहे.
सेकंड टाइम बेइज्जती.
ते टिपारा घेत पाच रुपये वाले वारले जे वारले तिकडे बोंबलत फिरते ते लोक. तीन वाजता काय गलती नाही वाजत नाही तिकडे, बरोबर डुकरासारखी गर्दी राहते इकडे.
यायचंच नाही.
इकडे माझे काही फॅन लोक भेटले तिकडे आमच्या गावातले. इकडे तळा आहे, इकडे लोक आंघोळ वगैरे करत राहते इकडे बिना साबणीनं. ए फिरता फिरता मला माझे फॅन लोक भेटले इकडे दोन.
मी दारू पिणं थांबवलं.
शंभर रुपयामध्ये दोन फक्त शर्ट भेटतात. तर सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आम्ही चाललो दुर्गाबाईच्या डोहामध्ये. दुर्गाबाईच्या डोहामध्ये भर
Oh no!
तर दुर्गाबाईच्या डोहामध्ये भरते यात्रा. दोन ते तीन लाख लोकांची यात्रा अशी भरते तिथं. तिथं आहे दुर्गाबाईच्या मंदिर आणि तिथं एक डॅम आहे. तो डॅम खूप फेमस आहे या भंडारा जिल्ह्यामध्ये, गडचिरोली जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये, इतरत्र ज्या परिसर आहे तो खूप फेमस आहे. हे यात्रेमध्ये खूप सारे लोक येत असतात आणि दर्शन घेऊन जात असतात. खूप मोठा मेला भरते तिथं. तर भंडारा जिल्ह्यामध्ये असलेल्या साकोली तालुक्यावरून ही जी यात्रा आहे ती बरोबर पाच किलोमीटर कुंभली या गावामध्ये भरते. तर चला तुम्हाला तिकडची यात्रा दाखवतो, सोबत तिकडचा नजारा दाखवतो आणि आपला व्लॉग तर चालणारच आहे. तुम्ही आनंद घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. चला.
तर या यात्रेमध्ये तुम्ही स्वतःच्या बाईक किंवा कारने येऊ शकता, ट्रॅक्सने येऊ शकता किंवा बसने पण येऊ शकता. Sakoli मध्ये Sakoli च्या बसस्टॉपवर पाच पाच दहा दहा मिनिटांनी बस लागत राहते. फक्त तिथून दहा रुपये घेते तुम्हाला आणि सोडून देते कुंभलीला. आणि जर तुम्ही बाईकने येत असाल किंवा कारने येत असाल तर बाईक पार्किंगसाठी आणि कार पार्किंगसाठी इथं व्यवस्था केलेली आहे.
अशा प्रकारे आम्ही येऊन धडकलो इकडे दुर्गाबाईच्या डोवाच्या रस्त्यावर, कुंभलीच्या रस्त्यावर. तर तुम्ही पाहू शकता माझ्या मागे किती ट्रॅफिक आहे. तर रोडवरच इकडे जर रोडवर एवढी ट्रॅफिक आहे तर विचार करा अंदर किती ट्रॅफिक राहील. ते मागं पहा तिकडे गेट आहे, इथून जावं लागते तिकडे. तिथं पोलिसाचा बंदो बंदोबस्त केला आहे, कारण इकडे जे लोक आहेत ते पुरे अलगच राहतात, कोणत्या ना कोणत्या कारनामे करून ठेवतात, म्हणून इकडे पोलिसांचा बंदोबस्त केला आहे. तुम्ही समजू शकता माझ्या गोष्टी. तर आपल्याला या यात्रेवर दुनियाभराचे सामान भेटते, तुम्हाला जो पाहिजे तो सगळा या ठिकाणी भेटते ना. इकडे शंभर रुपयामध्ये दोन फक्त शर्ट भेटतात. हे गोष्टी तुम्हाला कुठे भेटतील सांगा. जेव्हा तुम्ही गेटवर एंटर करत्या तर थोडा दूर चालत जावं लागते, पायदळ पायदळ, म्हणजे पाचशे एक मीटर थोडासा. मग तिकडे यात्रा भरते पूर्ण अशी मोठी खतरनाक वाली. तुम्हाला दाखवतो तिकडे नेऊन, टेन्शन नाही घ्यायचं.
मी दारू पिणं थांबवलं.
मित्रांनो आम्हाला पाच मिनिटं लागले, आम्ही चालता चालता लांगत लांगत तिकडे अर्ध्या तासात पोहोचलो. ते माझ्या समोर बरोबर मला गेट दिसून राहिली. आता गेट न एंटर एंटर करतो तिकडे न तिकडे तुम्हाला दाखवतो. तिकडे थोडंसं असं गोल गोल फिरायला लागते ना, वापस यायला लागते तिकडे. तर मित्रांनो मी आता येऊन पोहोचलो इकडे गेटच्या अंदर. ते पाहतो माझ्या मागे दिसते का तुम्हाला गेट तिकडे? ते पोहोचलो मी इकडे चौकामध्ये. ते इकडे एक रस्ता जाते आणि इकडे एक रस्ता जाते, इकडे कोमात एक रस्ता जाते. आम्ही चाललो या रस्त्यानं सरळ तिकडे, असा घुमगा करून वापस येतो. तर तिकडे पाहू शकता तुम्ही, इकडे पोलिसांचा बंदोबस्त आहे, कारण इकडे लोक पुरे अलगच आहेत, म्हणून तुम्हाला समजते माझी गोष्ट तुम्ही. ए फिरता फिरता मला माझे फॅन लोक भेटले इकडे, दोन दोन जास्त नाही भेटले. इकडे भेटले समोर कोण भेटतात आता?
आता कोण भेटल?
कोणत्या गावच्या?
वेटिंग लिस्टवर आहे नाना भाऊ. अबे आम्ही येतलेच हो सानगडीचे.
सांगड हे सांगड पण हा दुसरा गाव ना. हाय करा हाय करा.
बाय.
तर हा रस्ता जाते तिकडे तिकडे डॅमकड, तिकडे लोक आंघोळ वगैरे करत राहते, आपले पाप वगैरे धुत राहते. तुम्हाला दाखवतो तिकडच्या नजर या माझ्या मागे मागे. तर माझ्या मागे तिकडे राहिला डॅम, तिकडे असं तिकडे जायचं, तिकडे डॅम आहे ना. हो शॉर्टकट रस्ता तिकडे, तिकडे खोलात जायचा. हा इकडे आंब्या झाड आहे, अरे चिचे झाड आहे इकडे. तर चिया झाडाच्या खालतून रस्ता जाते, त्या रस्त्याने सरळ तिकडे जायला लागते कोमात. इकडे तळा आहे, इकडे लोक आंघोळ वगैरे करत राहते इकडे बिना साबणीनं. तर ताईनं सांगितल्याप्रमाणे इकडे चुलबंद नदी आहे. मला वाटलं तळा असेल तिकडे, पण इकडे चुलबंद नदी आहे. धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. तर तुम्ही पाहू शकता इकडे तळा आहे आणि इकडे लोक खूप सारे आले तिकडे. त्याच्या इकडे बिना कामाचे लोक इकडे येऊन बसतात, काही काम नाही धंदे नाही, इकडे नुसते पोरीवारी पाहिले. आणि हा इकडे पाहू शकता तुम्ही नदी आहे, इकडे लोक आंघोळ वगैरे करतात बिना साबणीनं. तर मित्रांनो इकडे माझे काही फॅन लोक भेटले तिकडे आमच्या गावातले.
ए नमस्कार.
सबस्क्राईब करा म्हणा.
हा,
सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब करा म्हणलं त्यांना तर करायचा. तर ह्या नदीमध्ये आंघोळ करायची मान्यता म्हणजे अशी की या मकर संक्रांतीच्या दिवशी या ठिकाणी आंघोळ केल्यावर पूर्ण जे भूतबाधा आहे त्या अंगातले भूत वगैरे ते पूर्ण निघून जाते. <laughs> नाही, गोष्ट खरी आहे, माझ्या मागचे हसत जरी असले पण या गोष्ट खरी आहे. तुम्हाला आता या यात्रेचा थोडासा इतिहास सांगतो तुला माझ्या शब्दामध्ये, बिलकुल शॉर्टकटमध्ये. तर ही जी तुम्हाला पहाडी दिसून राहिली, ह्या पहाडीवर मागच्या दोनशे वर्षाच्या पहिले एक गवळी समाज राहत होता. त्या गवळी समाजाच्या जे लोक होते ते या ठिकाणी शेतीचा व्यवसाय आणि गुरेढोरं चारण्याचा व्यवसाय करत होते. तर शेतीला लागणाऱ्या पाण्यासाठी त्यांना बांध बांधण्याचा बांधण्याचा निर्णय केला. तर बांध बांधण्यासाठी त्या जमातील काही प्रमुख कुटुंब समोर आली. त्या कुटुंबापैकी एक कुटुंब असा होता ज्या ठिकाणी सात भाऊ होते आणि एक बहीण होती. तर ते सातही भाऊ जेव्हा काम करत होते बांधाच्या तेव्हा पूर्ण नागडे होऊन काम करत होते. पहिले ते आवाज मारत होते आपल्या बहिणीला आणि मग ते टिफिन घेऊन जात होती. तर एक दिवस काय झालं, त्या बहिणीनं बिना आवाज ऐकता टिफिन घेऊन गेली. तर भावांना अशा अवस्थेमध्ये पाहून बहिणीला पूर्ण लज्जा वगैरे आली आणि त्या बहिणीने ह्या नदीमध्ये उडी मारून आत्महत्या केली. भावांना या गोष्टीचा खूप वाईट वाटलं आणि त्या भावांनी पण एका पाठोपाठ एक आत्महत्या केली. काही वर्षानंतर त्यांची मूर्ती या ठिकाणी प्रकट झाली आणि ती मूर्ती आता पण या मंदिरामध्ये आहे. तर तेव्हापासून ह्या यात्रेला बहीण भावाची यात्रा असे पण ओळखले जातात. अशी आहे ह्या यात्रेच्या मागची कथा. तर ही जी भव्य यात्रा आहे जी तुम्हाला दिसून राहिली ते भुतांची यात्रा, बहीण भावाची यात्रा अशी ओळखली जाते आणि दुर्गाबाईचे डोह म्हणून ही यात्रा थोडी जास्त फेमस आहे. ही यात्रासाठी आणि ह्या नदीमध्ये स्नान करण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि छत्तीसगड ह्या तीन तीन जागेवरून खूप प्रमाणात लोक येत असतात. तर ही ती यात्रा आहे ते बरोबर चार ते पाच दिवस भरते चौदा तारखेपासून. पण चौदा तारखेच्या पहिलेपासून लोक या ठिकाणी येत राहते. जे लोक दुकान वगैरे लावते ते या ठिकाणी एक ते दोन दिवसा पहिलेपासून येत राहते आणि आपल्या दुकानाचा वगैरे जुगाड करून ठेवते आणि पाच ते सहा दिवस चालते चांगली यात्रा मस्त. पण तीन ते चार दिवस चांगलीच चालते. जर या ठिकाणी येऊन तुम्हाला जर पूजा वगैरे करायची असेल तर इकडे पूजा साधन सामग्री सगळं उपलब्ध आहे, काय टेन्शन नाही घ्यायचा. तर या ठिकाणी दोन तीन दिवस एवढी खतरनाक गर्दी राहते का कोणी लहान लहान पिले, लहान लहान मुलं वगैरे, मुलं मुली भटकू शकते. तर म्हणून त्याच्या मायबापांबरोबर त्याच्या हात धरून द्यायच्या, इकडे तिकडे कोणाला जाऊ नाही द्यायच्या. आणि जर कोणी लहानसा मुलगा मुलगी वगैरे काही भटकले तर ह्या ठिकाणी या मंदिरात जायच्या, तिकडे अनाऊन्स वगैरे करते, आपल्या पोराचं नाव सांगून टाकायच्या, तिकडे सगळं सुविधा होते. कोणत्या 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 लोकांच्या दिमागामध्ये फरक राहते म्हणून हे असे कारनामे करत फिरते हे लोक. इकडे बा ते टिपाला घेत पाच रुपये वाले मारले जे मारले तिकडे बोंबलत फिरते ते लोक.
तर या ठिकाणी यात्रेदरम्यान जर कोणाची तब्येत वगैरे खराब होते, आरोग्य वगैरे ठीक नाही, तर या ठिकाणी एक आरोग्य शिबिर शिबिर उभारलेलं आहे. या ठिकाणी येऊन चेकअप वगैरे करू शकता तुम्ही. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, हा आहे या यात्रेच्या मेन दुर्गा माता मंदिर. या ठिकाणी खूप जास्त भीड असेल, तुम्ही पाहू शकता मागे. आता अंदर जाऊ शकत नाही कारण की खूप जास्त भीड आहे. तुम्हाला जमलं दाखवतो अंदरच्या पण. आणि या या ठिकाणी एवढी जास्त गर्दी आहे की इकडे पोलिसांची व्यवस्था केली आहे. पहा इकडे दिसली तर तुम्ही पाहिलं असाल किती गर्दी आहे मंदिरामध्ये. इकडे ह्या ठिकाणी जो चौक आहे, टर्निंग आहे, टर्निंग या ठिकाणी बहुत जास्त गर्दी आहे, म्हणून तिकडे पोलीसवाला आहे, तिकडे लोकांना इकडे साफ करून राहिला. आम्हाला एक दुकान भेटला पेस्ट्रीच्या, थंडी नाही आपण लागा खावायला चांगलं लागून राहिली. आम्ही तिकडे बसले, याने म्हणला का दहा रुपयामध्ये पेस्ट्री देऊ तुम्हाला. आम्ही घेतला इकडे, मी एक घेतलं ना, बाकीच्या गरीब लोकांनी दहा हजार रुपयाचे घेऊन दिलं. थोडंसं दान पण केलं का चांगला वाटते. चला ठीक आहे. हे माझे मित्र भेटले शुभम साखरे, त्याचे गिरे गोटे. तर आम्हाला
ए गिरेगोटे नाही म्हणायचे, नवीन वाले भाऊ होत आपले मोठे वाले.
तर यात्रेवर येऊन आम्हाला झाला अर्धा एक तास. हा बंटी भेटला इकडे, हा अर्धा तासानंतर आला नाही, इकडे पुरा भटकला होता तिकडे. आम्ही तिकडे अनौन्समेंट वगैरे गेला तेव्हा भेटला इकडे, कारण इकडे फोन वगैरे लागत नाही. जर तुम्ही जिओची वोडाफोनची याची त्याची सिम असेल तुमचे फोन लागणार नाही. आम्हाला माहित झालं का इकडे महाप्रसाद भेटून राहिला, तर आम्ही तिकडे चाललो फक्त खबर घ्यायसाठी. खाणे नाही खाणे मग समोरची गोष्ट आहे. तुम्ही मागं पा, माझ्या मागे पावसात तिकडे तिकडे महाप्रसाद चालू आहे. फुकट राहते पूर्ण फुकट, काही तुमच्याकडून फी घेतली जाणार नाही. हा इकडे प्लेट वगैरे मिळते आणि तो तिकडे महाप्रसादचा स्टॉल लागलाय, तिकडे जाऊन घेवायचा. आता आम्ही इकडे लागलो लाईनीमध्ये, पण हा भाऊ आम्हाला ताटी नाही देऊन राहिला, ताटी आता माहित नाही इकडे भेटते का नाही भेटत. इकडे लोक पूर्ण असे लागले लाईनीमध्ये. तर मित्रांनो दिवसाचे वाजले सव्वा तीन आणि आम्ही इकडे गर्दीत फसलो. तुम्ही पाहू शकता तिकडे तिकडे पर्यंत गर्दी आहे. माझ्या मागे पण तिकडे गर्दी लगीत आहे. तेव्हा तिकडे आम्हाला जेवायला जागा नाही भेटून राहिली, इकडे फसलो ना आम्ही. येवाच्या असेल फिरायसाठी तर फक्त दहा वाजता येवाच्या किंवा अकरा वाजता येवाच्या, तीन वाजता काय गलती नाही येवाच्या. तिकडे परत डुकरासारखी गर्दी राहते इकडे. इकडे चालत चालत येता येता आम्हाला भेटलं इकडे आईस्क्रीमचं दुकान. तर या ठिकाणी आम्ही आईस्क्रीम वगैरे खात आहोत. इकडे आम्हाला काही मित्र वगैरे भेटले, त्यासोबत आईस्क्रीम खात आहोत. आईस्क्रीम आहे ह्या माणसाकडून. तर मंदिर मंदिराकडचे पूर्ण नजारे दाखवून झाल्यानंतर आम्ही चाललो आहोत इकडे झुल्याकडे. इकडे पूर्ण प्रकार झुले तुम्हाला पाहायला भेटतील. चला तुम्हाला दाखवतो इकडे झुले कसे कसे आहेत, काय काय आहेत.
आम्ही थोडासा दिवसभर डोहा फिरून झाल्यावर इकडे महाप्रसाद खावासाठी आला, कारण आम्हाला भूक लागली होती. इकडे चालू आहे महाप्रसाद, पण आम्हाला भेटते का नाही भेटत तर काही माहित नाही. तुम्ही पाहू शकता इकडे महाप्रसाद चालू आहे, तर आम्हाला भेटायची आशंका थोडीशी कमी आहे. पाहतो इकडे भूक तर लागली आहे, महाप्रसाद भेटते का तर पाहतो आणि चाललो घरी. भात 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 नाही म्हणते ना. अरे तू माहित आहे का तो बनानेवाला भेटतोय म्हणते.
सेकंड टाइम बेइज्जती.
आमची दोन वेळा बेइज्जती झाली तरी आम्हाला भेटला चांगला झाली आणि घेऊन ठेवलं होतं तर भेटला आम्हाला थोडासा. तर अशा प्रकारे अपेक्षेप्रमाणे आमचा जेवण वगैरे झाला, डोहा पण पाहून झाला, यात्रा पूर्ण इकडे तिकडचे पूर्ण नजारे पाहून झाले आमचे. तसे तुम्हाला पण दाखवलो मी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.